श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जे भक्त आजचा हा स्वामी संदेश खरोखर मन लावून शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होतील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं मन जेव्हा खचतं, जेव्हा तुम्हाला वाटतं की सर्व काही संपलं, तेव्हा लक्षात ठेव, स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत. आयुष्यातील प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला मजबूत करण्यासाठी येत असतं. तुझं दुःख संपण्याची वेळ आता जवळ आली आहे. आयुष्यात प्रत्येक संकट ल प्रत्येकाला जीवनात काही ना काही शिकवण्यासाठी येतं, पण विश्वास ठेव, संकटे देखील लवकरच संपणार आहेत. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुझ्या जीवनात आता नवीन सुरुवात होणार आहे. विश्वास ठेव, तुझ्या प्रयत्नांना यश मिळेल. तुझं मन जसं विचार करतं, तुझं आयुष्य तसंच घडत असतं. म्हणून नेहमी सकारात्मक विचार कर. जरी परिस्थिती प्रतिकूल आणि वाईट असली तरी तुझ्या विचारांना आणि प्रयत्नांना अनुकूल दे, चांगले विचार कर. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, मी तुला सांगतो, तुझं वाईट दिवस आता संपणार आहे. कारण वाईट दिवसाचे काहीही तरी एक मर्यादा असते, ती मर्यादा आता संपणार आहे. तुझे वाईट दिवस संपणार आहेत. चमत्कार घडण्यासाठी फक्त तुला थोडीशी वाट बघायची आहे, थोडंसं धैर्य ठेवायचं आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, धैर्य हा तुझ्या जीवनाचा खरा मित्र आहे. संकटं येतात पण ती कायम कायमस्वरूपी नसतात. समुद्राच्या लाटांप्रमाणे जीवनातही अडचणी येतात आणि जातात. तुझ्या प्रयत्नांना थोडा वेळ लागेल, पण योग्य क्षणी यश तुझ्या पायाशी येऊन उभं राहील. लक्षात ठेव. एकदा एक गरीब शेतकरी स्वामी समर्थांकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी खूप कष्ट करतोय पण काहीच चांगलं घडत नाही. स्वामी समर्थ महाराजांनी त्याला सांगितलं, तुझ्या कष्टाचं फळ मिळायला वेळ लागेल, पण एक दिवस तू आनंदाने म्हणशील, माझे स्वामी माझे पाठीशी होते. त्या शेतकऱ्याने स्वामींचं ऐकलं आणि कष्ट सुरूच ठेवले, वाट बघितली, संयम ठेवला. काही महिन्यांतच त्याचं शेत बहरलं आणि तो आनंदाने स्वामींना म्हणाला, स्वामी, तुमचं वचन खरं ठरलं. तुझ्या जीवनात देखील असंच होईल. फक्त तू प्रयत्न करायचे सोडू नकोस, थांबू नकोस, फक्त संयम ठेव. संकट दूर होतील आणि तुझं जीवमय तुझं जीवन सुखमय होईल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, श्रद्धा आणि साधना हीच तुझ्या आयुष्यात खरी ताकद आहे. तू जर श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला आणि प्रयत्न करत राहिलास तर कोणीही तुझं वाईट करू शकत नाही.
जीवनात कितीही मोठी समस्या असो, ती श्रद्धेच्या प्रकाशाने दूर करता येते. जर तू सच्च्या मनाने स्वामींचं स्मरण केलंस तर तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. एकदा स्वामी महाराजांना एका स्त्रीने विचारलं, स्वामी, माझं कुटुंब खूप त्रासात आहे, काही चांगलं घडतच नाही. मी तिला सांगितलं, तू सच्च्या मनाने स्वामी समर्थ महाराजांचा नामजप कर, तुझ्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि संकट दूर होतील. तिने स्वामी समर्थ महाराजांचं ऐकलं, श्रद्धा ठेवली आणि काही दिवसातच तिच्या कुटुंबामध्ये आनंदा आनंदाचं वातावरण तयार झालं. जीवनात कुठे ना कुठे काही ना काही चमत्कार घडतात, त्याला योग्य वेळ आहे. वेळ आली की प्रत्येकाची येते. तुझ्याही जीवनातील संकट नेहमी नेहमीसाठी नसतील, ते कधी ना कधी दूर होतील. फक्त श्रद्धा ठेव, साधना कर, तुझं मन शांत ठेव, तुझ्या समस्यांचं उत्तर तुला नक्की मिळेल. फक्त जीवनामध्ये चिडचिड करायची नाही, धीर धरायचा. एक वर्ष लागू दे, दोन वर्ष लागू दे, दहा वर्ष लागू दे, परंतु संयम मात्र सोडायचा नाही. जीवनात स्वामींनी काय लिहिलं आहे आपल्याला मात्र माहीत नसतं, परंतु स्वामी सांगतात नेहमी तसंच वागायचं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, प्रेम आणि सेवा ही तुझ्या आत्म्याची खरी संपत्ती आहे. जेव्हा तू दुसऱ्यांना प्रेमाने वागवतोस तेव्हा तुझं जीवन सुंदर होतं. सेवा कर, पण त्यात स्वार्थाची भावना ठेवू नकोस. निस्वार्थपणे इतरांना मदत कर. आपण कोणाला मदत केली तर तो आपल्याला मदत करेल की नाही हा विचार कधीच करू नको. कारण जर तू एखाद्याला मदत केली तर स्वामी समर्थ महाराज तुझ्या वाईट काळात तुला नक्की मदत करतील. एकदा एका युवक स्वामीकडे गेला. तो युवकाने स्वामींना विचारलं, स्वामी, माझ्या आयुष्यात मला सुख समृद्धी हवी आहे. माझ्या जीवनामधील टेन्शन कमी झालं पाहिजे. मी काय करायला हवं? स्वामी समर्थ महाराजांनी त्याला सांगितलं, तू गरजू लोकांना मदत कर, तुझं सुख तुझ्या दुःखामध्ये कमी करण्यात येत आहे. त्याने स्वामींचं ऐकलं आणि गरीब लोकांना मदत करू लागला. त्याच्या जीवनात आश्चर्यकारक असा बदल झाला आणि तो आनंदाने म्हणाला, स्वामी, तुमच्या मार्गदर्शनाने माझं आयुष्य बदललं. तसंही तुमच्या जीवनातही चमत्कार होऊ शकतो. बाळा, तुझ्या जीवनातही प्रेम आणि सेवेचा चमत्कार होणार आहे. फक्त तू ती सेवा निस्वार्थ भावनेने कर. जीवनात तुला काहीच कमी पडणार नाही. जेव्हा त्या युवकाने स्वामींचं ऐकलं, त्याच्याकडे सर्व काही होतं, परंतु सुख समृद्धी नव्हती. सुख समाधान ज्याच्याकडे नसतं त्याच्याकडे कितीही पैसा असू द्या, कितीही काही असू द्या, परंतु त्याचा कुठलाच उपयोग होत नाही. म्हणून लक्षात ठेवा, अन्नदान करा, इतरांना मदत करा, नेहमी तुमचं चांगलंच होणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुझ्या जीवनातील प्रत्येक वळणाला मी तुझ्यासोबत आहे. संकट येतील, पण मी त्यावरती मात करण्यासाठी तुला सामर्थ्य देईल. विश्वास ठेव, धैर्य राख आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. प्रयत्न सोडू नकोस. तुझ्या जीवनात चमत्कार घडणार आहे. फक्त तू स्वामी समर्थांच्या मार्गावर चाल. तुझं जीवन सुखाने आणि शांतीने भरून जाईल. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक पावलावर सोबत आहेत.
आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची ही काही वचने आपल्याला सांगतात की श्रद्धा, धैर्य, सेवा आणि आत्मविश्वास यांच्या मदतीने कोणत्याही संकटांचा सामना करता येऊ शकतो. तुझ्या जीवनात जे संकट येत आहेत ती तुझं मन, तुझी इच्छा आणि तुझा आत्मा मजबूत करण्यासाठी येत आहेत. संकट म्हणजे शिक्षण आहे, त्यामुळे घाबरून न जाता ते स्वीकारायला शिक. लवकरच तुझ्या जीवनात दिव्य प्रकाश येईल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुमचं जीवन सर्वच्या आत्मशक्तीवर अवलंबून आहे. तुमचं जीवन आत्मशक्तीवर अवलंबून असल्याकारणाने तुझ्या मनात जर नकारात्मक विचार येत असतील तर त्यांना दूर कर. त्या विचारांनी तुझं जीवन वाईट होईल. तुझा आत्मविश्वासाने उभं राहा, तुझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेव आणि तुझ्या मनात असलेले सर्व प्रश्न लवकरच सुटतील. एका शिष्याने एकदा स्वामी समर्थ महाराजांना विचारलं, स्वामी मला सतत अपयश येत आहेत, मी काय करू? स्वामींनी हसून सांगितलं, तुझं मन विचलित झालं आहे, तू स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस. आधी स्वतःच्या क्षमतांचा एकदा विचार करून बघ आणि आत्मशक्ती जागृत कर. संकट लहान होतील आणि यश तुझ्या पायाशी येऊन उभं राहील. स्वामींचं म्हणणं असं आहे की संकट फक्त बाहेरून दिसतात, पण ती तुझ्या आत्मविश्वासाने तुटू शकतात. आत्मशक्ती म्हणजेच तुझा खरा स्वामी आहे. आत्मशक्तीमध्येच तुझं गूढ दडलेलं आहे. आत्म्याला आत्म्याला सांग की संकट फार मोठी नाहीत, आपली शक्ती ओळखायला शिक. स्वामींच्या स्वामींच्या जीवनामध्ये देखील संकटे आली होती, परंतु त्यांनी त्यांना दूर केली. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, संयम हा तुझ्या यशाचा पाया आहे. कोणत्याही कठीण प्रसंगात संयम सोडू नकोस. संकट दूर होत असतात, फक्त त्यावर विश्वास ठेव. स्वामी सांगतात, श्रद्धा ठेव, कारण श्रद्धेशिवाय जीवनाचा आधार नाही. जर तुझ्या मनात नकारात्मक विचार आले तर स्वामींचं स्मरण कर, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. एका शिष्याची एका शिष्याला वाटत होतं की त्याच्या समस्या कधीच संपणार नाही. स्वामी म्हणाले, श्रद्धा ठेव, संकट म्हणजे फक्त काळाच्या लाटांप्रमाणे आहेत. त्या लाटा संपल्या की ती की तुझं जीवन शांत होईल. तोपर्यंत स संयम बाळगायचा. जीवना जीवन देखील तसंच आहे. थोडे दिवस चढ उताराचे येतात, कधी दुःख येतात तर कधी आनंदही येतो. कधी वाईट समस्यांना तोंड द्यावं लागतं तर कधी कधी काही चांगल्या घटना देखील घडत असतात. म्हणून जीवन हे चढ उताराप्रमाणे आहे. कधी चढ लागेल तर कधी उतार लागेल, कधी जीवन हळूहळू होईल तर कधी जोरात चालेल. म्हणून लक्षात ठेव, प्रगती जास्त होऊ शकते, कमी होऊ शकते, दुःख येऊ शकतं, आनंद येऊ शकतो. म्हणून त्याचा फारसा विचार करू नकोस. जीवनाचा खरा सार म्हणजे सेवा.
तू जितक्या निस्वार्थपणे दुसऱ्यांची सेवा करशील तितकं तुझं जीवन धन्य होईल. स्वामी सांगतात, प्रेमात महान शक्ती आहे. जर तुझं मन दुसऱ्यांबद्दल दयाळू असेल तर तुझ्या आयुष्यात सुख आणि समाधान येईल. प्रेम हा तुझ्या आत्म्याचा सर्वोच्च गुण आहे. एका एकदा एका वृद्ध महिलेनं विचारलं, स्वामी माझ्या आयुष्यात शांती कशी येईल? स्वामींनी सांगितलं, दुसऱ्यांच्या आयुष्यात सुख आण, गरजू लोकांना मदत कर, तुझं मन शांत होईल आणि तुझ्या आत्म्याला समाधान देखील मिळेल. म्हणजेच याचाच अर्थ स्वामी एवढं काही सांगत आहेत, ते आपल्यालाच सांगत आहेत की जीवनामध्ये जे काही करायचं ते शांत मनाने करायचं. ज्यांना मदत लागेल त्यांना मदत करायची. तुझ्याकडे नसेल तर तू त्यांना सपोर्ट तरी करू शकतोस. जरी काही नसेल तरी काही नाही, परंतु एक पाठीवर टाकलेली थाप देखील एक मदतीचा हातच आहे. स्वामी म्हणतात, चमत्कार म्हणजे काय? तो काही जादू नाही, तो तुमच्या श्रद्धा, कष्ट आणि धैर्याने घडतो. जेव्हा तू मनापासून प्रयत्न करतोस तेव्हा त्या प्रयत्नांना स्वामींची कृपा प्राप्त होते आणि तेव्हा चमत्कार घडतो. एका तरुणाने विचारलं, स्वामी माझं आयुष्य बदलण्यासाठी चमत्कार कधी घडेल? स्वामी म्हणाले, चमत्कार घडवण्यासाठी तू सुरुवात कर, कष्ट कर, आत्मविश्वास बाळग आणि स्वामींचं स्मरण ठेव. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा प्रत्येक गोष्ट तुला शक्य होते. याचाच अर्थ आपल्याला विश्वास आणि संयम ठेवायचा आहे. काहींचा संयम तुटत चालला असेल, परंतु लक्षात ठेवा, हीच तुमची खरी परीक्षा आहे. स्वामी हीच खरी तुमची परीक्षा बघत आहेत. म्हणून संयम सोडू नका. जीवन कितीही वाईट तुम्हाला दिवस दाखवत असलं तरी आपल्याला नेहमी धैर्याने उभं राहायचं आहे. आशा मात्र सोडायची नाही. जे काही मिळणार आहे ते स्वामींच्या कृपेनेच मिळणार आहे हे कधी विसरायचं नाही. जे काही होईल त्या त्यासाठी स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी असेल. स्वामी म्हणतील तसंच करायचं. स्वामींच्या प्रत्येक शब्दावरती चालायचं. स्वामींनाच गुरु मानायचं. आपले आईवडील आणि आपले स्वामीच आपले सर्वोच्च गुरु आहेत. नेहमी आपल्या आईवडिलांना सुखी ठेवायचं, कारण स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा जरी तुझ्या आईवडिलांनी तुला जन्म दिला असला तरी तेच तुझे पहिले गुरु आहेत. कारण जन्म देणारे पहिले गुरु असतात, त्यानंतर शिकवण देणारे दुसरे गुरु असतात. म्हणून आईवडिलांना देखील तेवढाच मान दे जेवढा मला मान देतोस. स्वामी समर्थ महाराजांचं हेच म्हणणं आहे की ज्यांनी जन्म दिला त्यांचे उपकार कधीच विसरायचे नाहीत. स्वामींनी आपल्याला शिकवण दिली आणि आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, म्हणून दोघेही आपले गुरु आहेत. स्वामीही आपले गुरु आहेत आणि आपले आईवडील देखील आपले गुरु आहेत. दोघांचाही आदर करणं आपलं कर्तव्य आहे. ज्यांनी ज्यांनी वाईट काळात आपली साथ दिली, आपल्याला मदत केली, अशांना अशांचे उपकार आपल्याला कधीच विसरायचे नाही. ते देखील आपले एक प्रकारे गुरुच आहेत. म्हणून लक्षात ठेवायचं की ज्यांनी आपल्याला वाईट काळात साथ दिली, मदत केली, आपले अश्रू पुसले, आपल्याला धीर दिला, अशांचे उपकार कधीच विसरायचे नाही. मग ते मनुष्य असू द्या किंवा परमेश्वर असू द्या.
जोपर्यंत आपले जीवन आहे तोपर्यंत त्यांचे उपकार आपल्यासोबत आहेत. स्वामी संदेशामधून आपल्याला चांगले गुण शिकायला मिळतात. जे काही चांगलं आहे ते आपण सर्व काही आध्यात्मिक मार्गदर्शन बघत असतो. आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.